हिंदुस्तानच्या, महाराष्ट्राच्या संस्कृतीवर, परंपरेवर आणि छत्रपती शिवरायांच्या कर्तृत्वावर, विचारांवर व हिंदवी स्वराज्यावर प्रेम करणाऱ्या व त्याचा सार्थ अभिमान बाळगणाऱ्या गणेश भक्तांना फुलपाखरू कला क्रीडा व सांस्कृतिक संस्थेतर्फे मानाचा जय महाराष्ट्र. गणेश भक्तांनो, हिंदुस्थानात एक काळ असा होता जेव्हा हिंदुस्थानची ही शूरवीर भूमी परकीय शक्तींच्या, सत्तांच्या आक्रमणाने अंधकारमय झाली होती. हिंदुस्थानातील सारे राजे, महाराजे, संस्थानिक, शेतकरी, कष्टकरी, महिला, पुरुष, सारी जनता अन्याय अत्याचाराच्या या ओझ्याखाली दबून गेली होती. गावोगावी, घरोदारी, सह्याद्रीच्या कडे कपारीत वेदनेचा नुसता हाहाकार उडाला होता. पण या साऱ्या अंधकारातही महाराष्ट्रातल्या शिवनेरी किल्ल्यावर फाल्गुन वद्य तृतीया शके 1551 रोजी साऱ्या अन्यायाला, काळ रात्रींना छेद देत आई शिवाईच्या कृपेने मा जिजाऊंच्या पोटी एक सूर्य जन्माला आला. एक नवी पहाट उगवली. सारं आभाळ भगव्या रंगानं न्हावून निघालं. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जन्म झाला आणि साऱ्या हिंदुस्थानासाठी शिवनेरीची माती पतित पावन झाली. याच शिवनेरीवर मा जिजाऊंनी शिवबाला रामायण महाभारतातल्या शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या. हळूहळू शिवबाच्या हातात ढाल, तलवार, दांडपट्टा दिला आणि बघता बघता शिवबाचा शिवाजी झाला. इसवी सन 1646 मध्ये मग वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी शिवबाने हिंदवी स्वराज्याचा पहिला गड जिंकला, प्रचंड गड, आणि स्वराज्याचं तोरण बांधलं म्हणून त्याला नाव दिलं तोरणागड.
हे हिंदू शक्ती संभूत
हिंदवी स्वराज्याचं आपलं स्वप्न साकारण्यासाठी महाराजांनी हळूहळू अनेक किल्ले स्वराज्याला जोडले. हे गडकिल्ले म्हणजे हिंदवी स्वराज्यातलं एक एक रत्न, एक एक अभेद्य हत्यार आणि हिंदवी स्वराज्यासाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलेल्या एकेका मावळ्याची तेजस्वी आठवण.
सिंहगड. सिंहगड म्हणजे वीर तानाजीच्या बलिदानाची साक्ष अंगा खांद्यावर मिरवत सह्याद्रीत उभा असलेला बुलंद किल्ला. आधी लगीन कोंढाण्याचं असं म्हणत स्वतःच्या मुलाचं लग्न बाजूला ठेवून कोंढाण्यावर स्वारी करणारे तानाजी मालुसरे. आणि गड आला पण सिंह गेला अशी हळहळ व्यक्त करत या किल्ल्याचं नाव सिंहगड ठेवणारे शिवाजी महाराज. प्रतापगड. प्रतापगड म्हणजे खुद्द छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारा किल्ला. अत्यंत क्रूर अशा अफजल खानाने दगा दिल्यावर त्याचा कोथळा महाराजांनी काढला तो याच प्रतापगडाच्या पायथ्याशी. पन्हाळगड. पन्हाळगड म्हणजे बाजीप्रभू देशपांडे यांच्या त्यागाची आणि बलिदानाची अमर गाथा. सिद्धी जोहरने दिलेल्या अतूट वेढ्यातून एका रात्री महाराज याच गडावरून निसटले आणि पावनखिंडीत पोचले. याच पावनखिंडीत लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणत बाजीप्रभूंनी बलिदान दिलं. सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग किल्ला म्हणजे महाराजांच्या दूरदृष्टीची आणखी एक प्रगल्भ कथाच जणू. समुद्र मार्गाने येणाऱ्या परकीय शत्रूंची तिरकी नजर लक्षात ठेवून हिरोजी इंदुलकरांना सांगून महाराजांनी हा किल्ला बांधला आणि हिंदवी स्वराज्याची तटबंदी भक्कम केली. जंजिरा. जंजिरा किल्ला म्हणजे छत्रपती संभाजी राजे व कोंडाजी फर्जंद यांच्या पराक्रमाची यशोगाथा. स्वराज्यासाठी शत्रूच्या घरात आश्रय घेऊन स्वतःचं बलिदान देणाऱ्या कोंडाजी फर्जंद बाबाची आठवण म्हणजे समुद्राला अंगावर घेत कणखरपणे आजही उभा असलेला जंजिरा. एक एक किल्ला स्वराज्याला जोडत व शत्रूंचा बंदोबस्त करत महाराजांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं आणि या हिंदवी स्वराज्याच्या राजधानीचा मान मिळाला तो रायगड किल्ल्याला. ज्या किल्ल्याने छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजीराजे यांचा राज्याभिषेक सोहळा पाहिला तो गडांचा राजा म्हणजे दुर्गराज रायगड.
याच रायगडावर महाराजांना छत्रपती ही उपाधी मिळाली आणि महाराज हिंदवी स्वराज्याचे खऱ्या अर्थाने राजे झाले, छत्रपती झाले. याच रायगडावर छत्रपती शिवरायांनी अखेरचा श्वासही घेतला. शिवभक्तांनो, महाराजांच्या इतिहासाची साक्ष असणारे व प्रत्येक मावळ्याचं बलिदान आणि आठवण जपणारे हे गडकिल्ले. नुकताच युनेस्को या जागतिक संघटनेने आपल्या महाराजांच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा म्हणून मानाचं स्थान दिलंय.
This is a historic day, not only for India, but especially for the Marathi people all over the world. The rich cultural heritage of the Marathas has been honored by the recognition of its outstanding universal value by the international community. The Maratha military landscapes represent a unique fusion of military innovation, ecological adaptation, and architectural excellence shaped by the rugged landscapes of the inimitable spirit of the Maratha polity. We dedicate this inscription to the wisdom of Chhatrapati Shivaji Maharaj, whose legacy lives on through these military landscapes and the work of the Marathas for the well-being of the people. The permanent delegation of India to UNESCO. I end with the Marathi phrase, Jai Bhavani, Jai Shivaji, Bharat Mata Ki Jai.
आपणही महाराजांचं हे वैभव जपूया आणि हा थोर वारसा अजून समृद्धपणे जपण्यासाठी आपल्या लाडक्या गणरायाला साकडं घालूया, प्रार्थना करूया. बोला गणपती बाप्पा मोरया.